मी आता कधी येणार नाही मी इकडं. हो बस बस, आता नाही येणार. ये मग तुला दाखवते कशी काय ती मजा.
तू लई ताण देती. आज ह्या सासूला असला चहा पाजते, जिंदगी त्यांनी चहा मागू नये, मला काय कुणालाच मागू नये. एकच नंबर सुपर चहा. साखरेच्या ऐवजी मीठ टाकते. लई छळतात ना मला तिकडे गेलो, लई त्रास देतात ना त्यांना. सुपर डुपर पाण्याचा चहा. तिथून पुढे यावंच नाही त्या माझ्याकडे. आलं की ताण देतात, तिथं गेलं तरी बी ताण देतात. त्यामध्ये पत्ती टाकावं लागेल कारण चहाच दिसणार नाही. फक्त सासूबाईला माझ्या चहा पाजिते, सुपर डुपर एक नंबर पाजते आज. आ, खतरनाक चहा आहे माझ्या स्पेशल सासूबाईसाठी. भांडकुदळ्या सासूबाई आहेत ना. हा, एक नंबर चहा आहे. माझा गॅस पण नसते उडवीत त्यांच्यासाठी. त्यांच्या मैत्रिणीला बी तसलाच चहा पाहिजे, दोघीला बी पाहिजे. नाही तर उद्या आणखी चार मैत्रिणी घेऊन येतात. कडक कडक सुपर डुपर निक्क्या दुधाचा चहा. हं, प्या.
काय हे?
चहा आहे, चहा कडक माझ्या हातात.
कायचा ही चहा आहे वय ह्यो? ही चहा आहे रे?
अगं ते म्हणजे जे म्हातारे माणसं आहेत का त्यांच्यासाठी पौष्टिक चहा आहे तो.
काय हा का जात पडायला काय म्हाताऱ्या माणसाची चहा पाजून?
नाही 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 म्हणजे त्याला
मला नका ही चहा. हा? म्हणजे मला चहा प- मला
तुम तो त्याने बीपी लो होतोय
मला बीपीची लवची गरज नाही, मला चहा सुपर पाहिजे.
त्याच्यामध्ये. अं,
काय गे अगं काहीतरी पारख कर ना चहाची, बघ ना.
अगं हे साधा चहा नाही, साधा
रात्री पावसाचं पाणी तरी चांगलं होतं.
साधा चहा नाही तो,
चहा नाही ते.
हा सुपर नाही, मी करून दाखव तुला.
सुपर चहा आहे, सुपर. नाही नाही
दाखवू का करून? मी मी करून दाखवू का?
नाही नाही तुम्हाला बी नाही,
हा दाखव दाखव.
हा
तुम्हाला मी कसं गॅस कशी नेऊ?
हा जास्त पाणी पाशी होईल.
नाही, सुपर चहा आहे ना.
अहो लेकराने आणलाय करून प्या की मग.
अगं पन्नास रुपये घेतले दुधाला तर मला पन्नास रुपयाचा पन्नास दिवस मी चहा हॉटेलला पिले असते. आणि नका मला.
बरं चहा तर पिऊन बघ.
होय.
काय रे ह्याच्यात पाणी
बरं थो थो लेकराने केला पिऊन तर
लेकरू लेकरू आलंय करून चहा.
काय रे ह्याच्यात?
बरं पिऊन तर बघ थोडासा.
हो अयो.
नो?
काय टाकलं ह्याच्यात तिनं? काय टाकलंय रे? काय टाकलंय का?
काय माहिती काय टाकलं.
अगं मीठ टाकलं ह्याच्यात, मीठ.
तुम्हाला पौष्टिक चहा आहे. नाही नाही, पौष्टिक चहा आहे.
मीठ आहे मीठ. काय तुझं टकुर
चुकून पडली.
बाई, माझी माझी लेक आहे हो, लेकीनं चहा चांगला केला ना माझ्या.
काय टकुर गंध झालंय का काय?
हं?
ह्याच्यात मीठ टाकलंयस ना तू
होय.
भुळी भुळी भाबडी सुनाई वय.
दुश्मनी. काय गोळी भाबडी सुन.
अहो, साखर आणि मिठातला फरकच कळला नाही मला.
हा. तिथं कसा कळतोय बघ ना, घोसून धर ना तू पिना, एक घोट पिना तू, बघ ना.
नाही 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 हो, म्हाताऱ्या माणसाला पौष्टिक चहा आहे ह्यो. मी कशी पिऊ?
अहो, मग मीठच द्यायचं ना बसा बसा. चल गे बाई, बस.
कुठं चालला सासूबाई?
नाही काय गरज नाही मला तुझा, तू पी नाही तर मी आता कधी येणार नाही मी इकडं.
सासूबाई चहा.
हो, हे दुसऱ्याची बाई मी संग आणली ना आणि तिथंच चहा करून दिलास मला मिठाचा तो. हा, अगं लाज पाहिजेच ना तुला थोडी बहुत.
अहो, थोडा चहा एवढा.
घे तू, घे वतून, मला काय गरज नाही, काय गरज नाही. मी आ- मग काय करायचं?
चाललात का काय?
हे असलं काय, हे असलं आ, मी कशाला येऊ आता?
अहो, चहा तरी पिऊन जा. पुन्हा कधी येतात मग?
आता नाही येणार, बस बस, आता नाही येणार. संपला आता विषय, संपला आता.
नाही येणार आता? येणार नाहीत आता?
नाही येणार आता.
बरं बरं, मी तिकडे येत नाही तुम्हाला भेटायला.
तू बी तू बी येत जाऊ नको, मी बी येणार नाही तुझ्याकडे. ही आणल्या शेजारी बाई आणली, मी कसला नादर चहा करावा, बसावा, बोलावा.
त्या राहिल्या तर.
ती ते त्यांचं ते बघ, मी आपली चालले, मी येणार नाही आता. बस, नको मला, नकोच, बस.
बरं थांबा, हे थांबतच नको करू.
घे लावून.
<laughs>
हो, तिला जर लावायचंच पडलंय मला, लावायचं पडलं ना.
नाही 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 नाही.
हा, ते काय बघ, देव दार लावायला लागली लगे.
नाही हो, तुम्ही चाललात म्हणून.
हा, नाही, घे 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 लावून घे. जाते मग ते.
अर तस नको करू.
नको मला, मला नकोय, मी येणार नाही आता.
अहो या की.
नको मला, नको येऊ तिकडंच, नको येऊ तू.
बरं जाऊ द्या, मी येईन तिकडं.
बरं येतच नको करू, चल.
नको मला. ये मग तुला दाखवते कशी काय ती माझा आता. तुला नाही जर चाबुकाने लंगून काढलं मला म्हणतात, नुसतं नाव काढतो तिकडं यायचं, मग सांगते. हो, ये.